महानगरपालिकांच्या निवडणुकींचा बिगुल वाजलेला आहे, परंतु अद्याप देखील युती किंवा आघाडीमध्ये कोण किती जागा लढवणार आहे हा सगळा संभ्रम जो आहे तो निर्माण होताना पाहायला मिळतोय. मुंबई महानगरपालिकेप्रमाणेच ठाणे महानगरपालिकेमध्ये काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये निवडणूक लढवणार की स्वतंत्र निवडणूक लढवणार हा सगळा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आपल्यासोबत ठाणे शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष असलेले Vikrant Chavan आपल्याबरोबर आहेत. विक्रांतजी, ठाणे महानगरपालिकेमध्ये काँग्रेस कशा पद्धतीने निवडणूक लढणार? कारण की एकत्रितरित्या तुमची महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली, चर्चा झाली, अद्याप देखील जागांचा तोडगा निघालेला नाहीये का तुमच्या महाविकास आघाडीमधल्या मित्रपक्षांमध्ये?
नाही, तोडगा निघालेला आहे. 50% 60%पर्यंत तोडगा निघालेला आहे. काही अजून जागांवरती वाटाघाटी सुरू आहेत, ज्या जागा अनुत्तरित आहेत. आता मुंबईमध्ये आम्ही मनसेबरोबर आघाडी केली नाही आणि त्यामुळे काँग्रेस वेगळी लढते. ठाण्यामध्ये आमचं एक वेगळं हे आहे. ठाण्यामध्ये आमचं एक वेगळं हे आहे, कारण का ठाणे हे ह्याच्यामध्ये मनसे पण आहे बऱ्या प्रमाणात. एक
परंतु नाही, तुम्ही आंदोलन सुद्धा एकत्रित केलेलं होतं. तुम्ही दोन्ही ठाकरेंनी ज्यावेळेस आंदोलन केलेलं होतं त्यावेळेस काँग्रेस देखील सामील झालेली होती. ठाण्यामध्येच हा पहिला प्रयोग झाला की मनसेला सोबत घेऊन तुम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवताय, परंतु आता अडचण नेमकी काय आहे?
अडचण म्हणजे काही ठिकाणी जागांवरती तडजोडी होत नाही आहेत. त्यांनी पण थोडं धोरण हे ठेवलंय, आम्ही पण धोरण हे ठेवलंय. आमचं असं आहे की आम्ही म्हटलंय की किमान प्रत्येक प्रभागात एक जागा आम्हाला मिळावी, ॲटलिस्ट 60% प्रभागांमध्ये आम्हाला जागा मिळावी दिवा सोडून. आता त्याच्यावरती शेवटच्या आज आम्ही फायनल शेवट संध्याकाळपर्यंत बघणार, उद्या नाही तर आम्ही घोषणा करून टाकणार एकलो चलो रे.
परंतु तुमचं कोण ऐकत नाही, अडून कोण बसलेले आहेत? ठाकरे, मनसे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष?
नाही, मनसे बऱ्याचशा प्रमाणात तयार आहेत बिचारे. मनसेवाले एकदम पॉझिटिव्ह आहेत. राष्ट्रवादी ठाण्यात पॉझिटिव्ह आहे, ठाण्यामध्ये सगळ्या तडजोडी करायला ते पॉझिटिव्ह आहेत. कळव्या मुंब्र्याचाच प्रश्न आहे. आणि शिवसेनेला भरपूर जागा पाहिजे ठाण्यात, कारण का ठाणे त्यांचा पूर्वीचा गड आहे मराठी. तर आम्ही शक्यतो काय बघतोय काँग्रेस की मराठी मतांचं विभाजन होणार नाही आणि प्लस काँग्रेस असल्यामुळे जे नॉन महाराष्ट्रीयन्स आहेत ते पण बरेचसे आघाडीला मतदान करतील. म्हणजे गोळाबेरीज केली आणि मनसेचं मतदान पाहिलं सगळ्या भागामध्ये मनसेचं मतदान नाही म्हटलं तरी 1,500-2,000 2,000 प्रत्येक प्रभागात मतदान आहे. त्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होईल, विनिंग फॅक्टर, कारण का कट टू कट चालू. समोर मोठी शक्ती आहे, भाजप आहे, शिवसेना शिंदे गट आहे, त्यामुळे त्यांच्याशी टक्कर देताना थोडं सांभाळून केलं पाहिजे. खर्चही कमी होईल कार्यकर्त्यांचा, मेहनत कमी होईल आणि सगळ्यांनी एक दिल्याने जसं राजन विचारेंचं किंवा जितेंद्र आव्हाडांचं काम केलं किंवा त्या दरेकर मॅडमचं खासदारकीला कल्याण म्हणजे मुंब्रा भागात, तर 1 लाखाचा लीड तिकडे आम्ही दिलेला होता कळवा मुंब्रामध्ये आणि तो दिला होता. जरी जितेंद्र आव्हाड होते नेते तरी काँग्रेसचे कार्यकर्ते पण होते. तसंच इथे आम्ही राजन विचारेंचं दोनदा काम केलंय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी. आता पैसा पाहिजे हे सगळं बाब समजून आहे, पण पैशामुळे गरिबांना डावलून चालणार नाही ना.
खरं तर मग आता आज जर फायनल तुमची चर्चेमध्ये तोडगा नाही निघाला तर काँग्रेसची भूमिका काय?
काँग्रेस एकला चलो रे 100%.
खरं तर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. खरं तर आज वेट अँड वॉचची भूमिका जी आहे ती ठाणे काँग्रेसकडनं बघितली जाणार आणि आज जर आघाडीच्या संदर्भात कोणताही निर्णय झाला नाही तर मात्र एकला चलोरीची भूमिका जी आहे ती ठाणे काँग्रेसची असणार असं जे मत आहे काँग्रेसचे ठाणे शहराध्यक्ष Vikrant Chavan यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केले. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश नेगीसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.